सगळ्यांना माझ्या पूर्ण पाटील कुटुंबियातर्फे, श्रीराम प्रतिष्ठानतर्फे संपूर्ण बदलापूरवासियांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सगळ्यांची स्वच्छ, सुंदर, चांगली, आनंदाची आणि भरभराटीची हो, हीच अपेक्षा.
नमस्कार. आपली दिवाळी सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो ही माझी कळकळीची विनंती. आणि आपण श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने जे आयोजन केलेलं आहे स्वच्छ आणि सुंदर, प्रत्येक नागरिकाने स्वच्छता मोहीम ही स्वतःहून करायला पाहिजे आणि त्याच्यामुळे किती फायदे आहेत आपल्याला माहीत आहे. आणि दिवाळीच्या मध्ये फटाक्यांची जी आतषबाजी होते त्याच्याने प्रदूषण होतं, लहान मुलांना त्रास होतो, तर त्याचंसुद्धा प्रत्येक नागरिकांनी प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजेत की कोणाला त्याचा त्रास होऊ नये. आतषबाजी तर करणारच, परंतु त्याच्या काळजी पण घ्यायला हवी, असं मी नागरिकांना आवाहन करेन.